Chhatrapati Sambhajinagar शहरातील आसेगाव या ठिकाणी शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या नात्याला काळिंबा फासणारी घटना जी आहे ती या ठिकाणी घडलेली आहे. आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर एक 35 वर्षीय शिक्षकाने चक्क आपल्या वर्गात शिकणाऱ्या एका खाजगी शाळेमध्ये एका वर्गात शिकणाऱ्या 15 वर्षीय जी तरुणी होती, या 15 वर्षीय तरुणीला तिचा पाठलाग छेडछाड केलेली होती आणि या छेडछाडीची नोंदसुद्धा त्या विद्यार्थिनी जे आहे तिने तिच्या रजिस्टरमध्ये नोंदवली होती. मात्र ह्या शिक्षकाच्या त्रासाला, सातत्य त्रासाला कंटाळून अखेरकार तिने गळफास घेतला आणि स्वतःचं जीवन तिने संपवलेले आहे. आणि याच घटनेमुळे एक त्या गावामध्ये सगळ्या आसेगाव गावामध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे की पोलिसांनी जो शिक्षक जो आहे यालासुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय एक यावरून ठेवतोय की पुन्हा शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो आरेला ठेपलेला आहे. मात्र पोलीस प्रशासनापुढे आव्हान आहे की अशा घटना कशा थांबवावा म्हणून. विदर्भ mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.